NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
रिअल इस्टेटच्या गुन्ह्यात पत्नीवर गुन्हा दाखल झाला. या कारणावरून पती पत्नीत वाद झाले. त्यानंतर पतीने टोकाचे पाऊल उचलत विष प्राशन करून आत्महत्या केली. ही घटना चरवली येथे घडली. कुमार ऐश्वर्या, वयवर्ष एकोणचाळीस, राहणार प्राईड वर्ल्ड सिटी, किंग्सबेरी, चरवली बुद्रुक असे आत्महत्या केलेले व्यक्तीचं नाव आहे. दिघी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक प्रमोद वाघ यांनी दिलेल्या माहितीनुसार मयत कुमार यांची पत्नी प्रीती ऐश्वर्या या रिअल इस्टेटचं काम करतात. त्यांच्यावर ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला होता. त्यामुळे कुमार हे टेन्शनमध्ये होते. या कारणावरून एकोणतीस जानेवारी रोजी पती पत्नीमध्ये वादही झाला. त्यानंतर पती कुमार यांनी विष प्राशन केलंय. त्यामुळे त्यांना रक्ताच्या उलट्या आणि जुलाब होऊ लागले. ही बाब पत्नीच्या लक्षात येताच त्यांनी कुमार यांना खासगी रुग्णालयात दाखल केलंय. उपचारादरम्यान त्यांच्या प्रकृतीमध्ये सुधारणा झाली होती. मात्र अचानक प्रकृती गंभीर झाली आणि उपचारादरम्यान रविवारी रात्री साडेदहा वाजण्याच्या सुमारास त्यांचा मृत्यू झाला. दिघी पोलीस याबाबत अधिक तपास करीत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.